अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणे यांच्या वतीने गणेश कला क्रीडा मंच इथे एक भव्य पूर्वविवाह समुपदेशन कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश तसेच जिल्हा विधी सेवा प्राधिकरण पुणेचे अध्यक्ष माननीय महेंद्र महाजन, सचिव सौ सोनल पाटील आणि नामदेव समाजोन्नती परिषद पुणे शहर यांचा सक्रिय सहभाग होता. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश नवविवाहित तसेच विवाहयोग्य तरुण तरुणींना वैवाहिक जीवनातील समजूतदारपणा, विश्वास, संवाद कौशल्य, व्यावहारिक ज्ञान आणि जीवन कौशल्य यासारख्या बाबींचे महत्त्व पटवून देणे हा होता. कार्यक्रमाला सोळाशेहून अधिक नागरिकांची उपस्थिती होती. पूर्वविवाह समुपदेशनाचे महत्त्वपूर्ण फायदे: विवाहाबाबत योग्य अपेक्षा निर्माण होतात. भावी जोडीदारासोबतच्या नात्याबाबत वास्तववादी दृष्टिकोन तयार होतो. संवाद कौशल्य वाढते. एकामेकांशी मोकळेपणाने बोलण्याची सवय लागते. संघर्ष निराकरण सुलभ होते. वैवाहिक जीवनात निर्माण होणाऱ्या अडचणी हाताळण्याची तयारी होते. कौटुंबिक मूल्याची जाणीव होते. दोन्ही कुटुंबामधील सुसंवाद आणि सन्मान वाढतो. विश्वास आणि सहकार्य वाढते. नात्यातील विश्वास दृढ होतो आणि एकामेकांच्या पाठीशी राहण्याची भावना तयार होते. माननीय महेंद्र महाजन यांनी आपल्या एका भाष ह्यांनी आपल्या भाषणात सांगितले की एक यशस्वी विवाह हा केवळ सामाजिक करार नसून तो परस्पर विश्वास, समजूतदारपणा आणि सन्मान ह्यावर आधारित असतो. सचिव सौ सोनल पाटील यांनीही वैवाहिक जीवनात निर्माण होणाऱ्या अडचणीवर कसे मात करायचे याबाबत सखोल मार्ग मार्गदर्शन केले. त्या पुढे म्हणाल्या की या कार्यक्रमातून आम्हाला मिळालेल्या सकारात्मक प्रतिक्रिया आमच्यासाठी प्रेरणादायी ठरल्या. अनेकांनी ह्याचे कौतुक करत असाच उपक्रम पुन्हा पुन्हा आयोजित करावा अशी मागणी केली. त्यामुळे असे उपक्रम ही काळाची गरज असल्याचे स्पष्ट झाले आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे चांगले कौटुंबिक नातेसंबंध आणि मूल्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सदैव कटिबद्ध राहील. या कार्यक्रमाचे प्रभावी सूत्रसंचालन प्रीतम शिंदे यांनी केले, तर तसेच राष्ट्रीय प्रसार पेजचे ज्येष्ठ पत्रकार संदीप शेलार व त्यांच्या टीमचा सत्कार सौ सोनल पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात नामदेव समाजोन्नती परिषदचे अध्यक्ष संदीप लचके, सचिव सुभाष मुळे सातपुते यांच्यासह सहभागी झालेल्या विविध कुटुंबाचे योगदान महत्त्वाचे ठरले.
रूपांतर, त्या छोट्याशा भांडणाचं रूपांतर नंतर इतकं जास्त होतं की ते डिवोर्सपर्यंत पोहोचत असतं. म्हणून प्री मॅरेज काउन्सिलिंग याच्यामध्ये आपण काय करू शकतो की दोघांनाही बसवून त्या क्वेश्चन जी न्यूट्रल पर्सनकडून विचारली जाते त्याच्यामध्ये तो क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की काय फ्युचर गोल्स आहेत, करिअर पर्स्पेक्टिव्ह काय आहेत. मग त्याच्यामध्ये तिने जर आधीच सांगितलं की मला फक्त करिअर गोल ठेवायचे आहेत, आयुष्यामध्ये फक्त पैसे कमवणे किंवा अजून मोठी पोस्ट कमवणे हे सगळं झाल्यानंतर मला वाटलं तर मी विचार करणार आहे, आता मुलाकडच्या घरच्यांना हे असं वाटू शकतं की दिस is just की असं असूच शकत नाही. This kind of ॲझम्पशन्स असतात मनामध्ये कुठल्याही फॅमिलीच्या, जे तुम्ही आधीच क्लिअर करून घेतलं तर पुढे वादाचं एक रिझन आपण टाळू शकतो. आणि म्हणून प्री मॅरेज काउन्सिलिंग गरजेचं असतं. दुसरं काय आहे की फॅमिली प्लॅनिंगचा हा इश्यू होता, करिअर गोलचा इश्यू होता. त्याच्यानंतर बरेच असे काही काही छोटे छोटे प्रॉब्लेम्स असतात की जसं मी म्हटलं की घरी जेवण कोण बनवणार आहे, जर दोघेच राहत असतील तर मेडची व्यवस्था ते करणार आहेत का, का लेडीनेच सगळं काम करायचं आहे. मग जर समजा तुम्ही अशा फॅमिली कल्चरमधली लेडी किंवा मुलगी सिलेक्ट केली असेल की तिने आयुष्यात कधी कामच केलेलं नाही आहे आणि मग तुम्ही तिच्याकडून अशी एक्सपेक्टेशन ठेवत आहात की आमच्या घरामध्ये दहा लोक आहेत, जॉब जे काही असेल तो असेल, पण घरी येऊन सगळं करायचंच आहे, तर ही एक्सपेक्टेशन त्या मुलीसाठी अनरिअलिस्टिक असू शकते की जिने कधी स्वतःसाठी पण काही बनवलं नाही आहे, तर ती एवढ्या लोकांचं सगळं कसं बनवायला तयार होऊ शकते. मग पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मॅरेज ठरवता, जेव्हा तुम्ही गुण मिलन करता, तेव्हा तुम्ही बाकीच्या गोष्टी बघत आहात की पर्सनॅलिटी कशी आहे, तिच्या घरचे कसे आहेत किंवा घरच्यांचा बॅकग्राऊंड काय आहे, मुलाकडचा बॅकग्राऊंड काय आहे, किती गाड्या घरात उभ्या आहेत. पण या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही मॅच करत आहात त्याच्यावरून तुम्हाला ती घरी जेवण बनवणार की नाही याचं कुठलंच काही मॅचिंग होत नाही आहे ना. आणि ही क्लिअरिटी नसल्यामुळे मग पुढे जाऊन त्याच्यामध्ये वाद निर्माण होतात की मग तू मला असं आधी म्हटलंच असतं तर मी लग्नच केलं नसतं, की मलाच येऊन जर नोकरी सांभाळून घरी जेवण बनवायचे हे कळलं असतं तर मी लग्नच केलं नसतं. आणि मग लग्नच केलं नसतं तर वाद झालेच नसते, म्हणजे त्या टोकापर्यंत ते वाद गेलेच नसते. म्हणून हे जे काही छोट्या छोट्या गोष्टी असतात, पण असं असतं की मग फॅमिली प्लॅनिंगमध्ये आपण पाहतो की माहेरी जाण्याचा काळ किती असावा. एखाद्या लेडीची अशी एक्सपेक्टेशन असते की मला महिन्यातून दोन वेळेस मला माहेरच्यांना भेटायला जायचं आहे, पण मुलाकडच्या घरातल्या फॅमिलीची अशी अपेक्षा असू शकते की काय गरज आहे, तीन महिन्यातून एकदा जायला आम्ही परमिशन देऊ शकतो किंवा सहा महिन्यातून, व्हॉटेवर. म्हणजे प्रत्येकाच्या घरच्या वेगवेगळ्या कंडिशन्स असतात, सराउंडिंग्स वेगळं असतं. आपण आज उदाहरण जरी बघितलं तर दोन ट्विन्स जे असतात ते एकत्रच वाढतात, एकाच घरात वाढतात, एकाच आई वडिलांचं रक्त त्यांच्यामध्ये असतं, तरीसुद्धा दोघांचे नेचर सेम नसतात. तर मग आपण हे जे काही जीवनाचा प्रवास सुरू करत आहोत तर त्या प्रवासामध्ये आपल्याला पन्नास ते साठ वर्ष जर एकत्र घालवायचे आहेत तर त्या प्रवासाबद्दल आपल्याला किती खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि त्याच्याबद्दल किती गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे.
हे खूप आवश्यक गोष्टी आहेत आणि त्या आपल्याला लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून प्री काउन्सिलिंग हे गरजेचं आहे की ज्याच्यामध्ये असे सगळे प्रश्नोत्तर आपण डिसाईड करू शकतो आणि त्याच्यामध्ये मुलीला विचारलं जाऊ शकतं की आधीच ठरवून घेतलं जाऊ शकतं की मुलीचे जर एक्सपेक्टेशन आहे की महिन्यातून तीन वेळेस माहेरी जायचं आहे, मग इकडच्यांची जी काही कंडिशन्स असतील की ते त्याला परमिशन देत आहेत किंवा नाही देत आहेत किंवा त्यांच्या काही एक्सपेक्टेशन्स आहेत, तर हे जर क्लिअरिटी असेल दोघांच्या मनामध्ये तर त्यांचा पुढचा प्रवास हा सुखरूप होऊ शकतो. Thank you.
खूप खूप धन्यवाद साहेब.